दत्तजयंतीला जर तुम्ही औदुंबराच्या झाडाखाली दत्त जन्माची कथा वाचली किंवा ऐकली तर तुमचे सर्व दुःख, पाप आणि कष्ट दूर होतात. तुम्हाला पुण्य लाभते व दत्ताचा आशीर्वाद प्राप्त होतो. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. श्री दत्तावताराची कथा व उगम प्रवास आपण जाणून घेऊया. अत्रिमुनींची पत्नी अनुसया ही अत्यंत पतिव्रता व साध्वी स्त्री होती. ती आश्रमात पतीच्या सान्निध्यात राहून पतीचे उत्तम प्रकारे सेवा करत असे. तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथींचे मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करी. वेळोवेळी आलेला पाहुणा अनुसयाच्या आश्रमातून कधी उपाशी पोटी गेला नाही आणि खाली हातही गेला नाही. तिचा हा आचार पाहून प्रत्यक्ष सूर्यदेवसुद्धा तिच्यापुढे शीतल होई. पवन तिच्यापुढे नम्र होई, एवढा तिच्या पती पतिव्रतेचा प्रभाव होता. पतीबद्दल तिच्या ठायी असलेली अनन्य भक्ती व लोकांबद्दलचा असलेला अत्यधिक आदर, त्यामुळे तिचे नाव साध्वी व पतिव्रता स्त्री म्हणून सर्वमुखी झाले होते. ही वार्ता अर्थात नारद मुनींच्या कानावर पडली व त्यांनी ही वार्ता वैकुंठाला जाऊन ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या पत्नी सावित्री, लक्ष्मी, पार्वती यांना सांगितली. तेव्हा तेव्हा अनुसयेबद्दल त्यांना मत्सर वाटू लागला. ही अनुसया क्वचित मानव व आपण देवी असूनही तिचे वर्चस्व जास्त होत आहे. तेव्हा तिचे सत्व हरण करावे असा त्यांच्या मनात विचार आला व हा विचार त्यांनी आपल्या पतींजवळ बोलून दाखवला. अर्थात ब्रह्मा, विष्णू, महेश यांना संतप्त झाले आणि ते म्हणाले, पतिव्रता कशी आहे ते आम्ही पाहतो व तिचा व्रतभंग आम्ही जरूर करतो, अशी प्रतिज्ञा घेऊन त्या तिघांनी ब्राह्मणाची रूपे घेतली. शुभ्र धोतर, अंगावर रेशमी उपरणे, यज्ञोपवीत आणि हातात कमंडलू अशा रूपात ते तिघे अत्रिमुनींच्या आश्रमाकडे निघाले. भर दुपारची वेळ होती. अशा वेळी आश्रमात आलेले पाहून ब्राह्मण पाहून अनुसयेने त्यांच्या मोठ्या आदराने बसवले, आसन दिले, त्यांचे चरण धुतले, भक्तिभावाने त्यांचे पूजन केले, त्यांच्या पाटावर बसवून जेवण वाढले. पण तिला अतिथी म्हणाले, आम्ही विवस्त्र होऊन अन्न वाढावे. हे ऐकताच अनुसयाला संताप आला आणि चिंताही झाली. अनुसया साध्वी होती, त्यामुळे तिला हे माहिती पडले की हे कोणी साधू नाही, हे माझे सत्वहरण पाहण्या सत्वपरीक्षा पाहण्याकरता आलेले असावे. यास जर विमुख विनमुख पाठवले तर माझ्या सत्वाची हानी होईल. माझे मन निर्मळ आहे, शिवाय माझ्या पतीचे तपस तपसामर्थ्य माझ्या मागे आहे, असा विचार करून अनुसया तात्काळ घरात गेली. त्यावेळी तिचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसले होते. त्यास ही सारी कथा निवेदन केली. तेव्हा मुनींनी अंतर्ज्ञानाने हे सारे ओळखले की आपल्या पत्नीस एका पंचपात्रात गंगोदक घेऊन म्हणाले की हे गंगोदक त्या अतिथींच्या अंगावर उडव, त्यांना इच्छा भोजन दे. तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे तीर्थाची पंचपात्री हाती घेऊन अनुसया आश्रमाबाहेर आली. हातातील गंगोदक त्यांनी तिघांवर उडवले.
तर काय आश्चर्य घडले. प गंगोदकाचा स्पर्श होताच अतिथी तात्काळ बालकाच्या रूपात झाले. ती बालके लहान होताच रडू लागली. तेव्हा त्यांनी स्तनपान करवले. त्यांचे पोट भरल्याने त्यांना पाळण्यात घालून थोपटून झोपविले. स्वर्गलोकात तीनही देवस्त्रिया आपल्या पतीची वाट पाहू लागल्या. तेव्हा नारद मुनींनी अत्री मुनींचा निरोप घेऊन स्वर्गलोकी आले व घडलेली घटना सांगितली. त्या चिंताग्रस्त झाल्या. त्या तिघी अनुसूयेकडे गेल्या. त्यांनी त्यांची करुणा भाकून झालेली सारी कथा निवेदन केली. अनुसूयेची क्षमा मागितली. अनुसूयेस दया येऊन तिने हा वृत्तांत आपल्या पतीस सांगितला. तेव्हा अत्री मुनींनी पुन्हा गंगोदक घेऊन त्या बालकांवर शिंपडण्यास सांगितले. तेव्हा हातात तीर्थाची पंचपात्री घेऊन अनुसूया बाहेर आली. त्या बालकांवर ती गंगोदक शिंपडले तेव्हा ते बालके पूर्ववत देवस्वरूप झाले. ब्रह्मा, विष्णू, महेश. इतक्यात मुनी बाहेर आले. त्यांनी देवांना साष्टांग नमस्कार घातला. भगवान विष्णू, भगवान शंकर आणि भगवान ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले, हे अनुसये, आम्ही तुझवर प्रसन्न झालो आहोत. इच्छित वर माग. तेव्हा अनुसयेने तिन्ही बालके ब्रह्मा, विष्णू, महेश माझ्या घरी तीन त्रिमूर्ती एकरूप होऊन पुत्ररूपाने जन माझ्या घरी राहू दे असे म्हणून देवांनी तथास्तु असे वर दिला. अशा प्रकारे मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी दत्तात्रयाचा जन्म झाला. तीन शिरे, सहा हात, तेजस्वी अंगकांतीचे ते बालक पाहून स्तुती सती अनुसयेला अत्यानंद झाला. ती पतिव्रता स्त्री खरोखर धन्य होय. तेव्हापासून आजतागायतपर्यंत मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाली दत्तजयंतीचा उत्सव साजरा केला करण्यात येतो. दत्तजयंतीची ही कथा औदुंबराच्या झाडाखाली बसून वाचावी किंवा ऐकावी आणि त्या संध्याकाळी दत्तजयंतीचा पाळणा हलवावा. दत्तमंत्र स्तोत्र व पठण करत राहावे.